मौसम है मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना. भावांनो बघा, आभाळ भाग कसला आलंय, भारी वाटते की नाही? हे एकच नंबर व्ह्यू, लय भारी दिसतो. पावसाळा, हॅलो पावसाळा. हे बघा ना, किती मस्त गार वारं सुटलंय. कुठंतरी पाऊस चालू असेल. तुम्हाला आमची नदी दाखवतो. ती बघा नदी, ही बघा गोदावरी नदी. अँड the पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे मस्त असे काळे काळे जरढग आलेले आहेत आणि वारा तर खूप सुटलाय. खरंच यार, पावसाळ्यात लय भारी वाटतं माहिती आहे का? निसर्ग is great. हो, जोरदार पाऊस येणार आहे, 100% पाऊस येणार आहे जोरदार.